नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण वर्षभर टिकणारे मिक्स डाळीचे मस्त असे सांडगे पाहणार आहोत. तर हे सांडगे खूप छान होतात. इथे आपण एक किलोच्या डाळीच्या प्रमाणामध्ये हे सांडगे पाहणार आहोत, जे वर्षभर खूप छान टिकतात. तर हे सांडगे या पद्धतीने एकदा जरूर करून बघा. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओला नक्की लाईक शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील अजिबात विसरू नका. चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर मिक्स डाळींचे सांडगे आहेत, तर त्यासाठी इथे मी मटकीची डाळ घेतलेली आहे, जी मी इथे अर्धा किलो घेतलेली आहे. तर मटकीची डाळ अर्धा किलो घेतलेली आहे आणि जी पिवळी मुगाची डाळ असते ती इथे मी पाव किलो घेतलेली आहे. सोबतच पाव किलो हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. तुम्ही या डाळींपैकी कुठल्याही एका डाळीची देखील हे सांडगे बनवू शकता, पण इथं मिक्स डाळीचे बनवते, त्यासाठी अर्धा किलो मटकीची डाळ, पाव किलो मुगाची डाळ आणि पाव किलो हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेली आहे मी, छान साफ करून घेतलेली आहे. त्यानंतर आता ही स्वच्छ आपण दोन ते तीन पाण्याने चांगली हाताने चोळून धुवून घ्यायची आहे. धुतल्यानंतर ना आता यामध्ये भरपूर असं पाणी टाकायचं आहे आणि एक सात ते आठ तास आपल्याला याला चांगलं भिजवून घ्यायचं आहे. आता यात हरभऱ्याची डाळ वापरलेली आहे, त्यामुळे काय होतं, हरभऱ्याची डाळ थोडीशी भिजायला वेळ लागते, त्यामुळे एक सात ते आठ तास ही डाळ आपण चांगली भिजवून घेऊयात. तर झाकण लावून बाजूला ठेवून देऊयात. तर डाळ इथे सात ते आठ तासानंतर ना चांगली भिजली गेलेली आहे. तर सुरुवातीला मी हरभऱ्याची डाळच तोडून बघते, कारण मुगाची डाळ आणि मटकीची डाळ ही अगदी पटकीने भिजते. तर डाळ अगदी छान भिजलेली आहे. तर ही डाळ आता पाणी काढून घ्यायचं आहे आणि चाळणीवर या पद्धतीने आपल्याला निथळत ठेवायचं आहे. कमीत कमी अर्धा पाऊण तास तरी ही डाळ चाळणीवर अशीच निथळत ठेवायची आहे, म्हणजे जितकं डाळीतलं पाणी काढता येईल तितकं पाणी काढून घ्यायचं आहे. आता मी पाऊण तास ही डाळ चांगली निथळून घेतलेली आहे चाळणीवर. आता ही आपण वाटून घेऊयात. तर आपण वाटण्यासाठी अजिबात पाण्याचा एक थेंबही वापरणार नाही आहोत. जर तुम्ही पाणी वापरलात तर हे पातळ होऊ शकतं मिश्रण. आता याच्यात काही खडे गरम मसाले टाकूयात. तर इथं मी पाच लवंगा, पाच काळी मिरी आणि अर्धा चमचा शाही जिरे घेतलेले आहेत. सोबतच दोन चमचे जिरे घेतलेले आहेत. त्याचसोबत इथे आलं आणि लसूण देखील घेतलेलं आहे. तर साधारण एक ते दोन इंच आलं घ्यायचं आहे आणि एक वीस ते बावीस लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर पहिली बॅच आहे डाळीची, तर त्यामध्येच टाकून मी हे वाटतीये, किंवा तुम्ही हे फक्त मसाले आणि आलं लसूण देखील वेगळी वाटून घेऊ शकता, पण ती व्यवस्थित वाटली जाणार नाही, त्यासाठी इथे मी थोडीशी डाळ टाकून ही वाटून घेतलेली आहे. तर अगदी रवाळ पद्धतीने अजिबात पाण्याचा एक थेंबही न वापरता आपल्याला ही डाळ अशी रवाळ जाड रव्याच्या टेक्स्चरप्रमाणे वाटून घ्यायची आहे.
जर तुम्ही यामध्ये वाटताना पाणी वापरलं तर मिश्रण जे आहे ना ते पातळ होऊन जाईल आणि व्यवस्थित सांडगे तोडता येणार नाहीत. यासाठी आपल्याला अजिबात पाण्याचा थेंबही न टाकता डाळ कोरड्या अशा वाटून घ्यायच्या आहेत. तर दुसरी बॅच पण मी याच पद्धतीने रवाळ अशी वाटून घेते. जर खूप बारीक पेस्ट जर तुम्ही केलीत ना तर काय होईल, सांडगे जे आहेत ते बनतील पण अतिशय पिठूळ असे तयार होतील. त्यामुळे आपल्याला इथे डाळी ज्या आहेत ना त्या सगळ्या अशी रवाळ, जसं जाड रव्याचं टेक्स्चर असतं ना तसंच रवाळ वाटून घ्यायचं आहे, ज्यामुळे सांडग्यांना टेस्ट पण छान येते. सगळी डाळ मी व्यवस्थित याच पद्धतीने वाटून घेतलेली आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ आणि दोन ते अडीच चमचे किंवा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टेस्टनुसार तुम्ही यामध्ये लाल तिखट वापरू शकता. तर इथं मी साधारणपणे एक दोन ते अडीच चमचे लाल तिखट टाकलेलं आहे आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि थोडंसं तुम्ही टेस्ट करून बघू शकता. जर तुम्हाला याच्यात काही कमी वाटलं, मीठ किंवा लाल तिखट कमी वाटलं तर त्यात तुम्ही थोडंसं वरून वाढून देखील घेऊ शकता. व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, छान एकजीव केलेलं आहे. आता याला झाकण लावून अर्धा तास असंच बाजूला मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून जे मसाले आहेत ना ते डाळीमध्ये अगदी छान असे मिक्स होतील. तर इथं मी अर्धा तास याला छान असंच भिजवून घेतलेलं आहे, म्हणजे असंच मी बाजूला झाकून ठेवलं होतं. आता याचे सांडगे करायला सुरुवात करूयात. मिश्रण यापेक्षा जास्त पातळ करायचं नाही, नाहीतर सांडगे अजिबात येणार नाही. त्यामुळे मी सांगितलेलं आहे तुम्हाला मघाशीच, जसं की पाणी अजिबात न टाकता, म्हणजे पाण्याचा थेंबही न टाकता आपल्याला ह्या ज्या आहेत त्या डाळी वाटून घ्यायच्या आहेत. आता सांडगे करायला किंवा सांडगे तोडायला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथे मी ताट घेतलेलं आहे. तुम्हाला तुम्ही एखादं पॉलिथिन घेऊ शकता किंवा जर तुमच्याकडे सुती कापड असेल तर त्यावर देखील तुम्ही सांडगे जे आहेत ते तोडून घेऊ शकता. तर या पद्धतीने छोट्या छोट्या आकाराचे सांडगे तोडून घ्यायचे आहेत. खूप छान वाटतात सांडगे तोडायला, खूप मजा पण येते. तर इथे मी या पद्धतीने सगळे सांडगे आहेत ना अगदी अर्ध्या तासाच्या आत तोडून तयार केलेले आहेत. फार वेळ लागला नाही, अगदी पटापट. फक्त सुरुवातीला थोडासा वेळ लागला, पण नंतर ना अगदी भरभर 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 माझे सांडगे जे आहेत ना ते तोडून तयार झालेले आहेत. तीन दिवस आपल्याला कडकडीत उन्हामध्ये हे सांडगे जे आहेत ना ते वाळवून घ्यायचे आहेत. दोन दिवस किंवा एक दिवस अजिबात ऊन दाखवायचं नाही. तीन दिवस कंप्लीट आपल्याला ऊन दाखवायचं आहे. तीन दिवस चांगल्या कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचं आहे. तीन दिवसाऐवजी तुम्ही चार दिवस जरी याला वाळवलेत ना तरी पण सांडगे आपले चांगले टिकायला तयार राहतात. तर इथं तुम्ही साधारण वर्ष दोन वर्ष हे सांडगे अगदी छान असं टिकवून ठेवू शकता. मस्त कडकडीत होईपर्यंत आपल्याला छान तीन ते चार दिवस उन्हामध्ये सुकवून घ्यायचे आहेत. मस्त सांडगे तयार झालेले आहेत. आता याची तुम्ही रशाची भाजी करू शकता किंवा सुकी भाजी देखील करू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा.